हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे आंबाड्याची भाजी. चला तर मग आता कसं करायचं बघूया आपण. प्रथम पहिला मी ना काय घेतलेलं आहे, भाजी पूर्ण स्वच्छ चांगली निवडून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे. निवडून घेतल्यानंतर मी ना कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता एक मूठ शेंगदाणे घालत आहे, हरभरा डाळ घालत आहे एक मूठ. पाणी जितकं आवश्यकता आहे 1 ते 2 तांब्या तुम्ही पाणी घालू शकताय आणि कुकरमध्येच घालायचं शिजायला किंवा 5-6 शिट्ट्यामध्ये आंबाड्याची भाजी शिजून जाईल. चला तर मग आता शिजण्यासाठी गॅसवर ठेवते. 6 शिट्ट्या झाल्यानंतर आंबाड्याची भाजी तुमची शिजलेली आहे. हे बघा आंबाड्याची भाजी कशी चांगली शिजलेली आहे आणि फार आंबट नको असेल तर जरा धुवून पण घेऊ शकताय तुम्ही. शेंगदाणे आणि डाळ पण शिजलेलं आहे, आंबाड्याची भाजी पण पूर्ण शिजलेलं आणि घट्ट पिळून घेत आहे. हे बघा त्याचं पाणी काढत आहे. आंबाड्याची भाजीचं घट्ट पिळून घ्यायचं. अगदी साधं सोपं आहे आंबाड्याची भाजी, काही अवघड नाही आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. भाकरीसोबत खूप चविष्ट लागते भाजी हे. चला तर मग आता झालेलं आहे माझं घट्ट पिळून. मग आता खलबत्त्यावर जिरं पहिला चिचून घेत आहे. लसूण निवडून घेतलेला आहे. लसणाचा एक गड्डा घालून चांगलं त्याला एकजीव करून घ्या, चिचून घ्या. जिरं आणि लसणाला बारीक करून पेस्ट करून घ्या. आता गॅसवर मी बारीक गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि आंबाड्याची भाजी आलं लसूण जिऱ्याची पेस्ट करून घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तेल, हळद, हिंग पण घाला, थोडंसं चव लागते. आणि चांगलं आता बारीक गॅस करून चांगलं खालीवर चांगलं परतून घ्या. थोडं पाणी पण घालून घ्या. अगदी फार पातळ नाही, फार घट्ट पण नाही, रबरबीत थोडंसं पाणी घालायचं. आणि भाजी चला शिजलेली आहे हे आपली. आता फक्त लसूण, जिरं, हळद, तेल घातलेलं आहे आणि त्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. आणि आता मी हे तांदूळ घालून तांदूळ शिजलेला घालत आहे त्याच्यामध्ये.
आणि आता त्याला चांगलं एकजीव करून घ्या, खालीवर जाणं चांगलं परतून घ्या. पहिल्या व्हिडिओमध्ये मी बनवलेलं आहे कण्या घालून आंबाड्याची भाजी बनवलेलं आहे. आता ह्यात मी तांदूळ शिजलेला मी आंबाड्याच्या भाजीत केलेलं आहे. तुम्ही बनवून करू शकता असं साधी सोपी रेसिपी. आंबाड्याची भाजीला आता खालीवर असं चांगलं असं रद्दा करून घ्या, त्याचं गरगाटा करून घ्या भाजीचा. आणि हे बघा पाणी आटलेलं आहे आणि भाजी माझी आंबाड्याची तयार झालेली आहे. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि भाकरीसोबत खूप छान लागते, टेस्टी लागते, अगदी पौष्टिक पण आहे. आणि तोंडाला चव नसेल तर या महिन्यातनं एक दोन वेळा त्या आंबाड्याची भाजी करून नक्की खावा. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. साधी सोपी रेसिपी घेऊन बनवलेला आहे आणि भात शिजलेला तुम्ही ह्या भाजीला बनवून करू शकताय. कशी वाटली बाय, कमेंटमध्ये नक्की कळवा.